काल माझ्यासोबत असं काही घडलं ते बघून ना डायरेक्ट अंगावर काटा चालला. ते कसं सांगते, पण ते आधी सकाळी कामे उरकून मी चिमणीचे फोटोज बघत बसले होते birthday चे. तसं 2 दिवस झालं खूप जास्त कंटाळा आलाय, त्यामुळे व्हिडिओ शूट तर काय जास्त नाही केला मी. पण आमच्यासोबत जी घटना घडली ना ती तुमच्यासोबत शेअर करणं मला महत्वाचं वाटलं, म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. भावाचा birthday आहे म्हणून प्रँक करण्यासाठी ना त्यासाठी असं काही gift पॅक केलं. तितक्यात कामावरून भावड्या पण आला. काय नाही, आज gift गोळा करायचीच कामं आहेत त्याचे. आणि चिमणीला मामाचं gift बघायची घाई लागली होती की त्याच्यात काय आहे. आता संध्याकाळी आम्ही पॅक केलेले gift ओपन करायला घेतले, ज्याच्यामध्ये खूप सारा प्रँक केला होता आम्ही. तसा भावड्याला पण विश्वास होता की प्रँकच असेल आणि पहिला बॉक्सच मी प्रँकवाला दिलेला होता त्याला, ज्यामध्ये चिमणीचीच बॉटल टाकली होती. नंतर दुसरा बॉक्स दिला त्याला ओपन करायला, हा पण बॉक्स ना प्रँकवालाच होता बरं का. आणि आता तर त्याला विश्वास पटला होता की ह्याच्यामध्ये पण काय तर लोचा केलेला आहे. आणि ह्या बॉक्समध्ये होतं एक छोटंसं चॉकलेट आणि त्याच बॉक्समध्ये ना चिमणीचं हे फ्रूट खायचं सुद्धा होतं. आणि शेवटी त्याला ओरिजिनल वाला gift दिलं. पण भावाच्या किडण्या दुखू लागल्या होत्या की ह्याच्यात तर काय आहे की नाही काय माहिती. पण ह्या बॉक्समध्ये असं gift होतं की त्याने विचार सुद्धा केला नसेल. एवढा कचरा करून झाल्यानंतर फायनली भावाला भेटलं ओरिजिनल gift, ज्यामध्ये होते माझे स्वामी. स्वामी आले खरं, पण स्वामीने आल्या क्षणी ना आम्हाला चमत्कार सुद्धा दाखवला बरं का. आता काही जण मला बोलतात ना, तू सारखी स्वामी स्वामी का करतेस, तेच आज तुम्हाला मी दाखवते. माझी 1 वर्षाची मुलगी मूर्ती पाहून ना धडपड करत होती, म्हणून पहिल्यांदाच मी तिच्या हातामध्ये स्वामींची मूर्ती दिली. आणि ती जी काही मूर्ती सोबत करत होती ना ते बघून आम्हाला सुचतच नव्हतं की हे नेमकं चाललंय काय, कारण ती फक्त 1 वर्षाची आहे आणि ह्यातली कोणतीच गोष्ट आम्ही तिला अजूनपर्यंत शिकवलेली नाही. पण ती स्वामींच्या एवढ्या पप्प्या घेत होती, एवढ्या पाया पडत होती की आम्हालाच कळत नव्हतं की काय चाललंय नेमकं. कंटिन्यू 15 ते 20 मिनिटं ना तिने स्वामींची मूर्ती काय आम्हाला दिली नाही आणि तिचं असंच काही तर चालू होतं. चिमणीनं न शिकवता असं काही करणं ना हे आमच्यासाठी एक धक्काच होता. तिचं स्वामीवरचं प्रेम बघून ना हे मात्र समजत होतं की स्वामींचीच लीला आहे. कारण हे बघणाऱ्यांना जितकं सोपं वाटतंय ना तेवढं बघताना आमच्यासाठी सोपं नव्हतं, कारण का तर अक्षरशः आमच्या अंगावर काटा आला होता हे सगळं बघताना. कारण आपण जेव्हा आपल्या एका लहान मुलाला काहीतरी शिकवतो आणि ती गोष्ट तो करतो ना तेव्हा आपल्याला खूप जास्त आनंद होतो. पण न शिकवता तिने जी आज गोष्ट केली ना ते पाहून मला चमत्कारच वाटला.